Kopargaon नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे यांची प्रतिमा जाणीवपूर्वक मलिन करण्याचे काम विरोधक करत आहेत. ज्यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी नगराध्यक्ष पदासाठी काका कोयटे यांची उमेदवारी जाहीर केली, त्याचवेळी विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली होती. त्यामुळे स्वतःचे उमेदवार सोडून विरोधी सर्व पक्षांच्या उमेदवारांवर आक्षेप घेणाऱ्या विरोधकांना न्यायालयाने चपराक दिली. त्यामुळे अजूनच निवडणूक त्यांच्यापासून दूर गेली. होणाऱ्या निवडणुकीत आपला पराभव स्पष्ट दिसत असल्यामुळे विरोधकांकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे यांच्यावर वैयक्तिक टीका, खोटे आरोप आणि दिशाभूल केली जात आहे. परंतु निवडणूक निवडणुकीप्रमाणेच लढा, खालच्या पातळीवर जाऊ नका, अन्यथा आम्हालाच तुमचे पितळ उघडे करावे लागेल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील गंगुले यांनी कोपरगाव येथे आयोजित पत्रकार परिषदेत कोल्हे गटाला दिला. पत्रकार परिषदेसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव, शिवाजी ठाकरे, प्रकाश दुशिंग, वीरेन बोरवके, अशोक आव्हाटे, विजय त्रिभुवन उपस्थित होते.
की आपण शहराला काय सुविधा देणार, समोरचे काय देणार, या गोष्टीची निवडणूक झाली पाहिजे. विकास काय करणार कोपरगाव शहरात, कोपरगाव शहरातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत आपण काय पोहोचवणार, हा विषय राहिला बाजूला आणि वेगळ्याच दृष्टिकोनातून यांनी निवडणूक चालू केली. कारण त्यांना हे माहिती आहे का काका काकासाहेब सार कोयटेंसारखा उमेदवार या कोपरगाव शहराला आशुतोष दादांच्या माध्यमातून भेटला आहे आणि तो या कोपरगाव शहराचा शंभर टक्के विकास करणार आहे. म्हणून त्यांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे षडयंत्र करून या कोपरगाव शहरातील निवडणूक विकासाच्या मुद्द्याने जायला जायला पाहिजे, ती दुसऱ्या बाजूने न्यायचा त्यांनी प्रयत्न केला आहे. कारण विकासात ते आशुतोष दादाचा हात धरू शकत नाही हे त्यांनाही माहिती आहे. राहिला विषय काकासाहेब कोयटेंचा, काकासाहेब कोयटे साधारण तीस पस्तीस वर्षापासून या समताच्या माध्यमातून या कोपरगाव शहरामध्ये काम करत असताना या कोपरगाव शहरातील जे काही सर्वसामान्य नागरिक आहे आपल्यासारखे, का ज्यांना दहा वीस हजाराची पन्नास हजाराची जी काही मदत लागत राहते किंवा बँकेच्या स्वरूपात ज्यांना जे काही लागत असतं, कमी कागदपत्रात आणि ताबडतोब उपलब्ध करून देणारी ती एक संस्था आहे, ज्यांनी या कोपरगाव शहरामध्ये भरपूर गोर गोरगरीब लोकांना त्यांना मानाचं स्थान निर्माण दिलं आहे. ह्या तीस पस्तीस वर्षामध्ये त्यांनी जे काही कर्जदार वाटप केले असेल ते लाखो स्वरूपाचे कर्जदार असतील, त्यापैकी फक्त विरोधकांनी दिवशी जे आरोप केले त्यांच्यावर, त्यापैकी फक्त सहा ते सात काही कर्जदार आहे बुवा, समजा साधारण चार ते पाच कर्जदारांनीच कोर्टामध्ये केसेस दाखल केलेले. आजपर्यंत जेवढे कर्जदार त्यांनी दिले तीस पस्तीस वर्षाच्या काळामध्ये, तर त्यात फक्त चार ते पाच कर्जदारांनीच कोर्टात खोटे केसेस दाखल केले आहे. त्यापैकी सहा ते सात केसेस या गुन्हा निष्पन्न न झाल्याने निकाली निघाले आहेत.
उर्वरित केसेसपैकी पाच केसेस या संजय मोरे या एका थकीत केसमध्ये त्यांना दोन हजार रुपयाचा दंड ठोठवण्यात आलेला आहे, चुकीची केस केली म्हणून. उच्च न्यायालयाने पन्नास हजार रुपयाचा त्यांना दंड ठोठवला आहे. पिंपळगाव बसवंत येथील एका कर्जदाराच्या केसमध्ये मेहरबार कोर्टाने F I R F I नोंदवण्यास नकार देऊन अर्जही रद्द केला आहे. ज्या केसेस झालेल्या आहेत ते फक्त आरोप आहेत, कुठे सिद्ध झालेले नाही. विरोधकांना पत्रकारांनी जाणून बुजून केसेस करणे आणि त्यांना म्हणजे बा कागद दाखवायचे आणि अशा अशा केसेस झालेले आहे आणि लोकांना वेगळ्या दिशेने घेऊन जायचं आणि काकांची प्रतिमा मलिन करायचा जो कार्यक्रम चालू केला आहे, त्या गोष्टीचा त्यांना त्यांनी आपल्याला प्रूफ दाखवले पाहिजे की या गोष्टी गोष्टीमध्ये काकांना जेल झालेली आहे किंवा असं झाले, ते कोणत्याही प्रकारचं त्यांनी ते दाखवू शकले नाही. फक्त कोपरगावला वेगळ्या दृष्टिकोनातून विकासाच्या माध्यमातून जी निवडणूक झाली पाहिजे ती काकांच्या दृष्टिकोनातून काकाचं जुनं काहीतरी बोलायचं आणि जे काही निष्पन्न नाही झालं कोर्टामध्ये कुठंच, म्हणजे चौतीस पस्तीस वर्षाच्या त्यांच्या बँकिंगच्या क्षेत्रामध्ये लाखो कर्जदारांना कर्ज दिले असताना त्याच्यामध्ये फक्त सात आठ कर्जदारांनी चुकीच्या केसेस केल्या म्हणून त्यांना कोर्टाने सुद्धा दंड ठोठावला. अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी या कोपरगाव शहरामध्ये झाली आहे. पण हे पब्लिक आहे, हे सब जानती है काय, त्याच्यामुळं त्यांनी त्यांच्यावर काय बोलायचं, त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं, आपण कोणत्या पद्धतीचं काय काम केलेलं आहे कोपरगाव शहरामध्ये आणि काकासाहेबांनी काय काम केलेलं आहे हे त्यांनी त्यांचं त्याचं आत्मपरीक्षण करावं. राहिला विषय निवडणुकीचा, तर राजेंनी आणि कृष्णांनी सांगितलं की येत्या वीस तारखेला या कोपरगाव शहरामध्ये शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेसची तीसच्या तीस नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचा निवडून उमेदवार निवडून येणार आहे, यात काही शंका नाही. म्हणून त्यांनी एक वैफल्यग्रस्त जर राहतात त्या पद्धतीत काहीतरी चुकीच्या पद्धतीने चालू केलेलं आहे. आता प्रकाश भाऊंना मी मगाशी सांगितलं की ज्या लोकांनी बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस होता आमदार असताना मागे, ज्या वेळेला सगळे माणसं त्या ठिकाणी शोक व्यक्त करत होते त्या ठिकाणी सीएम चषकाची वाजवत गाजत मिरवणूक नेऊन नेली, अशा लोकांनी बाबासाहेबांवर कसं प्रेम करायचं हे दाखवून सांगू नये, हे आम्हाला माहिती आहे, आमच्या उमेदवाराला माहिती आहे की बाबासाहेबांवर कसं प्रेम करतात. त्याच्यामुळं पब्लिक पब्लिकला हे सगळं माहिती आहे. विकासाच्या मुद्द्यावर ते काहीच बोलू शकत नाही, त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर यावा, आमची पूर्ण तयारी आहे त्यांच्या संग. ते जे म्हणतात ना का असं झालं विकास नाही झाला किंवा काय काय झालं, त्यांनी आंबेडकर पुतळ्यावर यावा, बाबासाहेबांच्या तिथं तिथे यावं, आम्ही त्यांच्या समोर त्यांना कोपरगाव शहरामध्ये कोणते कोणते कामं झाले या त्यांना प्रूफ दाखवू शकतो. आणि त्यांनी काय चौदा ते एकोणावीस काय दिवे लावले हेही कोपरगाव शहराला माहिती आहे. पुन्हा एकदा तुम्हाला एवढं सांगतो की या कोपरगाव शहरामध्ये वीस तारखेला वीस तारखेला शंभर टक्के तीसच्या तीस राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील, नगराध्यक्षपदाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल. अरे ज्यांनी तीसच्या तीस कमळावर माणसं उभे करू शकले नाही, ज्यांना दुसऱ्या पक्षाची साथ घ्यावी लागली, अशा लोकांनी आशुतोष दादांची बरोबरी करू नये. आणि काय म्हटलं तू, कोणाचं काय ते खाद्य काय कोंबड्यांचं काय कोंबड्यांचा कोंबड्यांचं अमृत कोणत्या संजीवनीने खाल्लं हे आता सगळ्या जनतेला माहिती आहे. जसजसे टप्पे पुढे चालतील तस तसं होत राहील.
बोलिए.
कोंबडी फार्म.
लोकांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये अनेक मुद्द्यांवर त्यांनी आरोप करण्याचा प्रयत्न केला. खरं तर त्यांचे जेवढे काही मुद्दे होते त्यातले नव्वद टक्के मुद्द्यांना काही अर्थ म्हणजे अर्थहीन मुद्दे होते असं आम्हाला वाटतं आणि उरलेले जे काही दोन तीन मुद्दे आहेत तर त्याच्यावर मला त्यांना एवढंच आव्हान करायचं आहे की कोणती निवडणूक होत असताना ती विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे, गावाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे, गावातील लोकांच्या समस्येवर झाली पाहिजे, ज्या काही लोकांना समस्या आहे त्या समस्या संदर्भात चर्चा झाली पाहिजे. परंतु तसं न होता विरोधक फक्त वैयक्तिक पातळीवर कुठले तरी टीका करण्याचा प्रयत्न करून ही निवडणूक एक वेगळ्या दिशेला भरकटवण्याचा प्रयत्न करत आहे असा सरळ आरोप आमचा आहे त्यांच्यावर. तुम्हाला जर या निवडणुकीला सामोरे जायचं आहे तर तुम्ही विकासावर बोला. आमदार साहेबांनी जे कामं केले त्याच्यावर न बोलता तुम्ही काय करणार आहेत ह्याच्यावर तुम्ही चर्चा करा. उगीच काहीतरी आरोप करायचे, ही लोकांना दिशाभूल करायची आणि ही निवडणूक जिंकायची. परंतु जी वस्तुस्थिती आम्हाला दिसती आहे की विरोधकांच्या हातातून ही निवडणूक गेलेली आहे आणि म्हणून कुठले तरी नवीन कुठले तरी नवीन मुद्दे बाहेर काढायचे आणि गावामध्ये वेगळी चर्चा निर्माण करायची असा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु कोपरगावचे नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे की दोन हजार एकोणावीसपासून आमदार साहेबांनी कोणत्या पद्धतीचे कामं केले. पाच नंबरचं तळं झालं, रोडच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न झाला, कोपरगावमध्ये बेरोजगारांसाठी जे संकुलं उभे राहायला पाहिजे होती त्या संकुलांवर काम चालू आहे, लवकरच ते संकुलही पूर्ण होतील. असे विविध प्रकारचे कामं आमदार आशुतोष दादांनी केले आणि त्यांनी आज कोपरगाव शहरासाठी त्यांना स्वतःला एक जागा निर्माण केली कोपरगावच्या न कोपरगाववासियांच्या मनामध्ये आपल्या कामाच्या माध्यमातून. असंच विरोधकांनी त्यांना काय करायचंय हे खरं तर सांगणं अपेक्षित असताना कुठले तरी वैयक्तिक पातळीचे आरोप करायचे आणि नाही त्या गोष्टी गावाला सांगायच्या. खरं तर हे संस्था चालवायची असल्यावर या छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात, पण तुम्ही गावासाठी काय करणार आहे हे तुम्ही प्रथम सांगा. दुसरी गोष्ट, <clears throat> दोन दिवसापूर्वी एक क्लिप व्हायरल झाली, ज्याच्यामध्ये संदीप कोयटेंनी काळे साहेबांवर किंवा कोले साहेबांवर केसेस आहे असं काहीतरी त्याच्यात दाखवण्यात आलं, परंतु हे एकदम खोटी आहे. त्याचं जर पूर्ण भाषण जर आपण ऐकलं तर त्यांचा सांगण्याचा उद्दिष्ट एवढाच होता की ज्यावेळेस एखादा सामाजिक कार्य करतो, आंदोलनं करतो, उपोषणं करतो, त्या ठिकाणी शासनाला त्यांचे जे अधिकार आहे ते वापरून आंदोलकांवर गुन्हे दाखल करावे लागते. असे गुन्हे स्वर्गीय शंकररावजी काळे साहेब असतील, शंकररावजी कोले साहेब असतील, यांच्यावर सुद्धा दाखल झाले होते. आणि ते सांगायचं होतं संदीप कोयटेंना, परंतु त्या त्यांच्या वाक्याचा विपर्यास करून कुठंतरी ही दिशा भरकटवण्याचं काम या कोपरगावच्या जनतेचं झालेलं आहे. वस्तुस्थिती अशी आहे की कालही हे दोन्ही नेते या कोपरगावसाठी नव्हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आदरणीय होते, आहेत आणि पुढेही राहणार आहेत. त्याच्यामुळं त्यांच्यावर अशा प्रकारचा काही आरोप करून काही तुम्ही तुमची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असाल ते अत्यंत चुकीचं आहे. मी त्याचा निषेध करतो. काळे साहेब असतील, कोले साहेब असतील, हे सामाजिक काम करत असताना आजपर्यंत कोपरगाव नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राने त्यांच्या कामाची दखल घेतलेली आहे. त्यांचं काम एकदम स्वच्छ आहे आणि त्याच्याबद्दल कोणतीही कोणाच्याही मनात शंका नाही. त्याच्यामुळं त्याचं भांडवल करण्याचा प्रयत्न कोणी करू नये असं आव्हान मी विरोधकांना करतो. पुढची जी काही माहिती आहे ते आमचे सहकारी मित्र शिव
आज या पत्रकार परिषदेमध्ये सगळं पत्रकार बंधूचे स्वागत करतो. काल आमच्या एका दलित नेत्याने पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जातीयतेमध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं. ते वक्तव्य असं होतं की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय या वाचनालयाच्या इमारतीचं नाव बदलण्यात आलं आणि दुसरं नाव त्याला देण्यात आलं. या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो, कारण कुठलीही गोष्ट एखाद्याला जर माहीत नसेल तर त्याचा खोलात जाऊन त्याचा अभ्यास करणं हे गरजेचं असतं आणि तिथं त्या वाचनालयामध्ये काय घडतं हे देखील त्या व्यक्तींना बघ बघायचं असतं आणि नंतर असं वक्तव्य करायचं असतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने वाचनालय वर्षानुवर्ष तिथं चालू आहे. कोपरगाव नगर परिषदेचा तो मोठा उपक्रम आहे. त्या उपक्रमाला माननीय शंकररावजी कोले साहेब असतील, माननीय शंकररावजी काळे साहेब असतील, मागच्या दहा वर्षापूर्वीचे आमचे आमदार आशुतोष दादा काळे असतील आणि चालू आमदार आमच्या आताचे सध्याचे आमदार आशुतोष दादा काळे असतील, यांच्या माध्यमातून भरीव स्वरूपाचा निधी त्या वाचनालयाला मिळालेला आहे. आणि त्या वाचनालयामध्ये गोरगरीब जनतेचे मुलं U P C, M P C, collector हे कुठल्या एका जाती धर्माचे मुलं तिथे शिक्षण घेण्याकरता जात नाही. त्या दलित नेत्याला मला हेच सांगायचं आहे का तिथं कुठले मुलं शिक्षण घेतात, कुठले मुलं अभ्यास करतात, काकांनी तो उपक्रम राबवला. या मुलांची प आर्थिक परिस्थिती ते पुस्तक घेण्याची नाही आहे, म्हणून त्या काका कोयट्यांच्या माध्यमातून आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या मार्फत तिथं जो उपक्रम राबवला, लाखो रुपयाचे पुस्तकं आज तिथं आहे, लाखो म्हणजे हजारो विद्यार्थी तिथं घडणार आहे. आणि त्यांनी त्यांना असं वक्तव्य करणं एक निषेध व्यक्त करतो मी अशा माणसाचा. स्वतःची पोळी भाजण्याकरता जर समाजाचं नाव पुढं करून कुणी असं करीत असेल तर समाज त्याला धडा शिकवलं राहणार नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं का संजीवनी कारखान्यामध्ये समाजाला न्याय दिला. अरे तू जो बोलतो तुला स्वतः आशुतोष दादानी आशुतोष दादा काळेंनी न्याय दिला होता, आमदार आशुतोष अशोकराव दादा काळेंनी तुम्हाला न्याय दिला होता. तुमची चिठ्ठी निघाली नाही त्याला ते काय करणार? तुमचं नशीब तिथं आजमावलं होतं त्यांनी नगराध्यक्ष पदाला, कोण देणार आहे तुम्हाला एवढं? या लोकांनी, या माणसांनी त्यांना एवढं भरभरून दिलेलं आहे. आणि या वक्तव्याचा असं मी त्यांनी जाहीर वक्तव्य करावं तर त्यांनी त्या समाजाची माफी मागायला पाहिजे का? सगळ्या समाजाला बाजूला विश्वासात घेऊन माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांनी नगराध्यक्षपदाचा चिठ्ठी टाकण्याचा उमेदवार म्हणून जितेंद्र शिरांना घोषित केलं होतं. तुमची चिठ्ठी निघली नाही त्याला काय करणार, बरोबर आहे का नाही? दुसरी गोष्ट अशी, समाजामध्ये जे तेढ निर्माण करतं स्वतःच्या पोळी भाजण्याकरता, हे त्यांनी असं करू नये. समाज सुज्ञ आहे बरं का. याच्याही पुढे जर जाऊन सांगायचं म्हटलं तर थोडंसं झोंबल त्यांना. मला सांगा, स्वतःने समाजाच्या माध्यमातून कुठेतरी अपव्यय करायचा, अंगावर गुन्हे दाखल करून घ्यायचे, नेत्यांना त्याच्या सोडवायला लावायचं. आता ते मी तुम्हाला सांगत नाही, पत्रकार बांधवांना ते माहिती आहे, दोन चार वर्षापूर्वीची घटना चांगली तुम्हाला, तुम्ही त्याच्यातले अभ्यासक आहे. परंतु या अशा व्यक्तीच्या तोंडातून समाजाच्या उद्धाराकरता ज्या भावना निघत्या त्या चुकीच्या आहे. हे असं त्यांनी स्वतःच्या पोळीकरता समाजाला विठीस धरू नये किंवा एखाद्या स्टेजवर जाऊन कुठल्या तरी नेत्याबद्दल काहीतरी वक्तव्य करायचं, काहीतरी सांगायचं. आता माझ्या वार्डात ते उमेदवार होते, तिथून निवडून आले होते आशुतोष दा अशोकदादा काळे मा यांच्या पक्षामार्फत. एकही गटार काही एकही ब्लॉक बसवला नाही पाच वर्षामध्ये, ते कुठं कोणाला दिसले नाही. आणि माझ्या वार्डात येऊन परत भाषण करायचं समाजापुढं, म्हणजे याच्याकरता समाज कोणाला बांधलेला नाही आणि बांधलेला राहणार नाही. म्हणून मी त्या नेत्याचा निषेध करतो आणि त्यांना एवढं सांगतो का तुम्हाला तुमच्या पक्षात तुम्हाला स्थान आहे किंवा नाही आहे तुमचं तुम्ही ओळखायचं, परंतु समाजाच्या समाजामध्ये काही तेढ निर्माण होईल, समाजामध्ये विषमतेची भावना निर्माण होईल, मग ते काका असेल किंवा आमचे आदरणीय आमदार साहेब असेल, यांच्यावरती जर काही वक्तव्य केलं तर आमच्यासारखे बांधव म्हणजे समाज बांधव हे सहन करणार नाही, याची त्यांनी वेळेस दखल घ्यावी. जय भीम, जय महाराष्ट्र.
का तुमची परिस्थिती अशी का गजर गाड्याचा निवत शेंगोळ्याचा आज काही होईना, मग आता काय करायचं? शेवटचा पर्याय काय करायचा? असं काय काढले? आता तुम्ही या फायली पाहिल्या. महत्त्वाचा मुद्दा काय, काकासाहेब कोयटे असतील किंवा आमदार राजूदादा काळे असतील, या संस्था कोपरगाव तालुक्यामध्ये वाढवण्याचं काम त्यांनी केलेले आहे. संस्थेच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करण्याचं काम त्यांनी केलेले आहे. संस्थेच्या माध्यमातून अनेकांना एक न्याय त्या ठिकाणी आर्थिक दृष्टिकोनातून असेल, कौटुंबिक दृष्टिकोनातून असेल, तो देण्याचं काम काकासाहेब असतील आणि आमदार साहेबांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेले आहे. संस्था संपवायचं काम पाप कधी, संस्था संपवायचं पाप हे आमदार किंवा काकासाहेब कोयटेंनी केलेलं नाही. आज मी तिला आपण कोणत्या खालच्या पातळीवर चालले घ्या, कोणत्या काय चौकशीच्या बाबतीमध्ये काही गोष्टी आहेत. आता चौकशाच करायच्या असतील तर सगळ्या चौकशा झाल्या पाहिजे. माझ्याकडे ज्या तुम्हाला फायली इथं दिसत आहे पत्रकार बंधूंना, मी नावं नाही सांगणार, परंतु हे सगळं दस्तऐवज माझ्याकडे पोहोचलेलं आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये कोणत्या संस्थेमध्ये काय झालेले आहे हे जे सगळे कागदपत्र या ठिकाणी जमा झालेले आहे. परंतु माझी विनंती आहे विरोधकांना की तुम्ही खेळीमेळीनं तो पराभव आता स्वीकारण्याची तयारी ठेवा. पराभव तुमचा निश्चितपणाने होणार आहे, फक्त औपचारिकता बाकी राहिलेली आहे. तुम्ही कोणत्या पातळीला जाऊन काय काय टीका करता हे सर्व जनतेला कळायला लागलेले आणि त्याच्यामुळे सैरभैर झालेले भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सर्व या ठिकाणचे असणारे उमेदवार हे सैरभैर झालेले. कोपरगावमध्ये मेजॉरिटीने या ठिकाणी आशुतोष दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता या नगरपालिकेत येऊन एक कोपरगाव, एक वैभवशाली कोपरगाव या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि ते वैभवशाली कोपरगाव निर्माण करण्याचं काम या ठिकाणी आमदार आणि काकासाहेबांच्या माध्यमातून होणार आहे. ज्या ठिकाणी जे चौकशीच्या बाबतीमध्ये बोललं गेलं, कोयटे संदीप कोयटेंच्या बाबतीमध्ये जी काही चौकशी आहे त्या चौकशीमध्ये त्यांना मिळालेली जी क्लीन चिट आहे त्या क्लीन चिटचं या ठिकाणी एक पत्रक, त्या सी बी आयची जी चौकशी झाली होती त्याचं एक पत्रक आहे का त्याच्यामध्ये त्यांना क्लीन चिट मिळाली होती. सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे, एखाद्या व्यक्तीवर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काही गुन्हे दाखल झाले असतील त्याला वेगळे वेगळे अँगल असतात ना, असा काही विषय नाही ना. कोयटे परिवारावर जे गुन्हे दाखल झालेले, कोयटे परिवाराचे काही चोऱ्या चोऱ्या करायचा धंदा आहे का, काही अवैध व्यवसाय आहे का? मग बँकिंग सेक्टर आहे, मग बँकिंग सेक्टरमध्ये जे काही कोपरगावमध्ये बँका ज्या आज ऊर्जित अवस्थेमध्ये आहे त्या ॲडमिनिस्ट्रेशन ज्याचं चांगलं आहे त्याच बँका आहेत. मग आता उद्या एखाद्यावर जर कारवाई केली, आता कारवाई केल्यानंतर जर त्याला तो प्रॉब्लेम यायला लागला तर तो तर काकांच्या विरोधातच बोलणार, हा तर नैसर्गिक विषय आहे. एखाद्यावर कर्जफेडीसाठी काही दावा दाखल झाला तर मी नेहमी सभेमध्ये स्वतः सांगत असतो का ज्याचा प्लॉट जप्त झाला, ज्याचं घर जप्त झालं कर्जासाठी बरं का, त्याला प्रॉब्लेमच असणार ना, तो काकाविषयी कसं चांगलं बोलणार. त्याच्यामुळं ह्या ज्या काही गोष्टी आहेत या सर्व गोष्टींचा या, या निवडणुकीच्या निमित्ताने विरोधकांना मी एकच विनंती करीन की ज्या पद्धतीनं तुमचं काम आहे, वास्तविक तुम्ही मुख्यमंत्र्याच्या पार्टीचे लोक आहे, तुम्ही सांगितलं पाहिजे कोपरगावसाठी आम्ही काय करणार. कोपरगावची बाजारपेठ वाढायची असेल तर काय झालं पाहिजे, कोपरगावची लोकसंख्या वाढली पाहिजे. कोपरगावची लोकसंख्या वाढायची असेल तर कोपरगावला चोवीस तास पाणी मिळालं तर कोपरगावची नागरी वसाहत वाढते, तुम्ही विचार करा. दोन हजारच्या तुलनेने आज कोपरगावची लोकसंख्या एक लाख झालेली आहे, बारामतीची दोन लाख आहे. कोपरगावची लोकसंख्या जर दोन लाखावर जर गेली तर कोपरगावची बाजारपेठ निश्चितपणाने दुगणी होणार आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. साऱ्या साऱ्या गोष्टी आहे. आणि म्हणून आमदारांच्या माध्यमातून चाललेले असलेले प्रयत्न आणि त्या प्रयत्नातून या कोपरगावचा विकास निश्चितपणाने या ठिकाणी भविष्यकाळात होणार आहे. विरोधकांच्या पायाखाली मी तर म्हणतो वाळू राहिलीच नाही, त्यांची वाळू पायाखालची घसरली नाही, मुळात वाळूच राहिलेली नाही. आणि त्याच्यामुळं आपण पत्रकार मंडळी या सर्व गोष्टीची आपल्याला जाणीव आहे आणि म्हणून विरोधकांना सुद्धा मी आवाहन करणार आहे का उगाच काहीतरी कागद त्या पत्रकार परिषदेमध्ये दाखवून दाखवण्यापेक्षा तुम्ही काय करणार आहे हा चार्ट मांडा, केलं काय ते पण सांगा ना. आशुतोष दादांनी त्यांच्या काळात काय केलं ना ते सांगतायत, आम्ही सांगतोय, तसं तुम्ही काय केलंय किंवा अजून तुम्ही ठीक आहे नाही केलं समजा असं धरू, भविष्यकाळात काय करणार आहे ते सांगा. त्या योजना तुमच्या तुम्ही जनतेपुढं मांडा आणि त्याच्या पद्धतीने तुम्ही मतं मागा. त्यामुळं विरोधकांच्या पायाखाली आता वाळू शिल्लक राहिलेली नाही, त्यांचा पराभव हा निश्चितपणाने अटळ आहे, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्यानंतर राष्ट्र